विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्.
नाही नाही, तसं करत बस. राज्याचे सुद्धा बहुभाषिक ब्राह्मण बरेच आहेत जे इथे स्थायिक झालेले आहेत, त्यांना सुद्धा आपल्याला करायला पाहिजे.
हो, कर्नाटकचे आहेत, साऊथचे आहेत.
तर तुमच्या LC वर तुमच्या ह्याच्यात हिंदू ब्राह्मण असला आपण मदत करणार,
इव्हन आता हो,
किती पोट जाते आणि किती याच्यावर विचार करत बसणार,
असा विषय
करतच नाही.
शक्यच नाही.
इव्हन अजितदादा सुद्धा म्हणले की फक्त लग्नाच्याच हा विषय होतो, मराठा 96 कोळी का काय.
हं. हो.
अगदी.
हम्म.
आपण तसं करत बसलं तर काहीच होणार नाही.
तसं तसं हा तसं फक्त पुरोहितांना एकमेव त्याच्याविषयी फक्त हा विषय आहे.
हम्म.
आपल्याला करायचंच नाही ते.
सांगितलं आणि मी एक दोन केस तिथे त्यांनी काय काय घडलं ते सांगितलं. ताबडतोब SP ना सांगितलं की अशा अशा पद्धतीचा त्रास होता कामा नये. त्यांना म्हटलं तुम्ही ताबडतोब जा, मी SPशी बोललोय आणि तुम्ही दाखल करा, बरोबर की नाही. तर लगेच त्यांनी गेले आणि केलं. फरक पडतोय ना.
हम्म.
ऐकलं. शेवटी काय आहे की आपल्याकडे आज ती ताकद आहे. म्हणजे तुम्हाला अगदी परवा मी काही मंत्रालयात भेटलो, आपले मंत्री असतील वगैरे यांना, तर तेही म्हटले की अशा पद्धतीने तुम्ही पूर्णपणे आता त्यांच्या पाठीशी उभं राहून जिथे कुठे चाललंय तिथे थांबा. आज करतातच आहेत ना, ज्यांना त्रास होतो ते बोलतायत. SPशी बोलल्यानंतर त्यांनी लगेच NC घेतली, त्यामुळे परत असा प्रकार झाला तर आम्ही गुन्हा दाखल करू एखाद्याला ह्याच्यावर. पण म्हणजे त्याची दखल घ्यायला लागली. कसं आहे, 2-3 ठिकाणी दणका दिला, अशा चुकीच्या गोष्टी जर होत असतील तर त्या
मेसेज सगळीकडे जातो.
पण अजून एक त्याचं महत्वाची गोष्ट.
म्हणजे
पण हे करणं चुकीचं आहे आणि ह्याच्या बाबतीत आपल्याला शासन होऊ शकतं हे कळणं गरजेचं आहे. ते कळायला सुरुवात झाली.
जरब जरब बस.
तो मेसेज जरी गेला ना तिथे त्यांना की कळलं बाबा हे ह्याच्या मागं आर्थिक महाविकास महामंडळ आहे, बस. तिथून पुढे लोक जरा जेव्हा कळतं की आपल्या मागं कुठली तरी शक्ती आहे, तेव्हा विचार करायला भाग पडतात.
दुसरं हे बघा, आता ह्याचं हे कार्तिक एकादशी उत्सव असतो बीडला. मला आपल्याच अनेक बांधवांचा फोन आला. त्यांनी म्हणाले 10 वर्ष आम्ही मागणी करतोय की एका ठराविक विशिष्ट गावात बस थांबत नाही, आपल्या त्या गावामध्ये जवळपास 50 कुटुंब आहेत आणि सगळे या कार्यक्रमाला जात असतात, त्यांना फार अडचण होते. लगेच ते परिवहन मंत्र्यांना सांगून त्या आज उद्या ती कार्तिक एकादशीची पूजा आहे.